फक्त एकदा या पद्धतीने एकदम वेगळ्या व सोप्या पद्धतीने चिकन बनवून बघा. एकदा बनवलं तर कायम याच पद्धतीने बनवाल. सगळ्यात आधी उभा कापून कांदा घेतलेला आहे, तो असा हाताने सुट्टा केलेला आहे, म्हणजे कांदा भाजताना किंवा तळताना पटकन तळल्या जातो व भाजल्याही जातो. कढाईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये उभा कापून सुट्टा केलेला कांदा तळून घेतला. कांदा तळताना जास्त काळा होऊन नाही द्यायचा. या पद्धतीने या कलरचा कांदा झाला की लगेच कांदा काढून घेतला. तेल निथळण्यासाठी अशा पद्धतीने कांदा ठेवला. कांदा तळून झाला. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 काजू भाजून घेतले, तीळ 1 चमचा भाजून घेतले, सुकं खोबरं थोडंसं भाजून घेतलं ते घेतलं, त्याची थोडंसं पाणी टाकून एकदम स्मूथ अशी पेस्ट काढून घ्यायची आहे. त्यामध्येच थोडेसे 1 चमचा धने भाजून टाकले. आता या सगळ्यांची पाणी टाकून पेस्ट काढली. कांदा तळलेला त्याचीही पेस्ट काढली. आलं लसूण. आता एका भांड्यात चिकन स्वच्छ असे धुवून घेतले. त्यामध्ये सगळ्यात आधी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा कमी तिखट लाल तिखट टाकून घेतलं. थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर व 1 वाटी कमी आंबट असं दही, घट्ट दही टाकलं. चिकनला लावून ते साईडला ठेवून दिलं. 5 ते 10 मिनटं ठेवायचं. एका कढाईत तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये तेलपत्ता, तेजपत्ता, दालचिनी, वेलदोडे, मसाला वेलदोडे, कापून घेतलेला कांदा. आता फोडणीसाठी कांदा थोडासाच कापायचा आहे.
कांदा या पद्धतीने झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आलं लसणाची कच्चापणा गेला ते लगेच दही, हळद, मीठ लावून घेतलेलं चिकन यामध्ये टाकून दिलं. चिकन दह्यामध्ये छान असं शिजून घेतलं. जसं जसं चिकन शिजत जाईन तसं त्याला पाणी सुटलं. 50% चिकन शिजल्यानंतर कांद्याची जी पेस्ट केली होते कांदा तळून घेऊन तीही टाकली. तीळ, काजू आणि खोबऱ्याची पेस्टही टाकून व्यवस्थित असं मिक्स केलं. यामध्ये अजून कुठलेही सुके मसाले टाकलेले नाही. आता सुके मसाले टाकून घेते. 1 चमचा चिकन मसाला, पुन्हा कमी तिखट लाल तिखट 1 चमचा, मटन मसाला तेही टाकून व्यवस्थित हलवून घेतलं. चिकन मसाला, मटन मसाला आणि लाल तिखट टाकून चिकन व्यवस्थित असं हलवून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून कमी आचेवर शिजवून दिलं. पाणी न टाकता अंगच्या पाण्यातच हे एवढं असं पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं उकळलेलं पाणी टाकून चिकन शिजवून देऊ. या पद्धतीने एकदम चविष्ट व वेगळ्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल असं चिकन बनवून झालेलं आहे. फक्त एकदा या पद्धतीने बनवून बघा, कायम याच पद्धतीने बनवाल. या पद्धतीने आपली चिकनची मिनी थाळी अशी बनवून झाली.